एक भाड्या मला कमेंट करतोय, त्याचं नाव सांगते मी तुम्हाला, अक्षय शिलिमकर, शिलिमकर आहे तो. तो म्हणतोय खाऊन खाऊन माजली रेडकू, तर तुझ्या घरी तुझ्या आईबायाला खायला नाही, तुझी आई बहीण बायको सगळ्या अशा वाळून गेल्यात आहे, असं त्यांना नाही का रोग झालाय कोणता तरी, ते त्या वाळून गेल्या सगळ्या, मी खाऊन खाऊन रेडकू झाले. आणि तुझं थोबाडाकडे बघून तू चष्म्यावाल्या काळ तोंडाच्या, तुझं काय लय हे बघा हे काळ तोंड, चष्मा घातलाय, तुझ्या अवकात नाही, प्रोफाईलच्या खाली काही नाही, आणि दोन एक फोटो ठेवलाय तसलं माकडावानी तोंड घेऊन, तुला लाज वाटते कर दुसऱ्याच्या आई बहिणाला येऊन इथं कमेंट करायला? तुझी लायकी नाही ना व्हिडिओ काढायची तर दुसऱ्याच्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट करत जाऊ नको, समजलं ना भाड्या? बोलायला एवढं एवढं येतंय ना काय हे माकड तोंडाचं बघा, हे बायांसारखी पोज देऊन फोटो काढतं हे बघा, आणि दुसऱ्याच्या बायांना नावं ठेवतं का रे? तुझ्या घरात बघ ना काळ तोंड्या कसल्या बाया आहेत ती, जाऊन बघ ना डुकरावणी तोंडाच्या, तुझं थोबाड बघ की पहिलं कसलं दिसत आहे बघा ना, याला ना मिशी ना दाढी ना काय, सेम बाईसारखं दिसतंय, बाईचंच दुसरं रूप आहे बघा हे, याला चांगलं बघा. आणि हे करायला लागलं माझ्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट, हे जे असले असतेत का नालायक माणसं, त्यांच्या घरामध्ये ह्यांना काळं कुत्रं विचारित नाही, यांची बायको लपडे करून दुसऱ्यांसोबत निघून गेलेली असती, आईचे चार पाच मॅटर असते बाहेर सुरू, बहीण गेलेली असती पळून कुणासोबत तरी, म्हणून हे इथं येऊन माझ्या व्हिडिओ खाली गु खातात. लय झालं नीट बोलणं आणि नीट तुमचं हे करणं. मी माझे व्हिडिओ काढते, ज्यांना बघायचे नाही ना ते बघू नका. अशा घाण कमेंट येऊन काढल्या ना तुमची आई बहीण विथ फोटो आणि विथ नेम काढीन मी, मी पण, मला पण येतं लय. हे नंतर काय वेदांत निरंतर, तू पण खात जा खात जा गु, तुझी आई बहीण हे वेदांत ह्याच्या इथं लायकी नाही डीपी ठेवायची, गाडीचा फोटो ठेवला, गाडी घ्यायची बायकोत नाही कुठाला तरी इंस्टाग्रामवरचा फोटो ठेवला असेल काढून, हे म्हणतो तुझ्या आई बहीण सगळ्या घरच्या तू गुच खातोस वाटतं, उठल्यापासून तुमच्या नाश्त्याला गुये, जेवणाला गुये, पुन्हा डिनरला गुये, लंचला गुये, सगळं तुम्ही नुसतं गुच खातात वाटतं, म्हणून तुला एवढं तोंडाला गु येते. दुसऱ्याच्या खाली कमेंट करताना विचार करून करा आणि लायकीमध्ये करा, स्वतःची लायकी काय आहे ना ते बघा. मला दोन अडीच अडीच तीन लाख दोन लाख त्र्याहत्तर हजार लोक फॉलो करतायत, हे माणसं येडे नाहीत फॉलो करायला. माझं कंटेंट आहे, माझी कॉमेडी आहे, मी मला जसं आवडेल ब्लॉगिंग आवडते, कॉमेडी व्हिडिओ आवडते, मला जसं आवडतं मी तशी पोस्ट करते. माझी जी पब्लिक आहे त्यांना ते व्हिडिओ आवडतात, तुला आवडत नाही तू बघू नको. मी तुला येऊन म्हणलं नाही मी माझे व्हिडिओ बघ म्हणून, समजलं ना? त्याच्यामुळे जास्त नखरे करायचे नाही कमेंट बॉक्समध्ये येऊन, समजलं ना? माणूस लायकीत बोलतोय ना लायकीत राहा. मला पण सगळी सगळी माय बहीण सगळ्या उधाडता येतात तुमच्या नावासोबत. उगा माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या गप्प बसतंय, तर ह्यांना माझ माझंच आलंय जरा जास्तच. तुम्ही करा ना नॉर्मल, हे असं नका करू किंवा तुम्ही नका हे असे व्हिडिओ करू. तुम्हाला काय कमेंट करायच्यात करा नका, उगं काही बी खाल्ल्यासारखं काही बी कमेंट करीत सुटायचं. आ अक्कल नाही का तेवढी? तुमच्या घरी आई बहिणी नाहीत का? आ त्यांना बी म्हणत असते ना लोक जाणारे येणारे बघून काहीतरी.
एक तर स्वतःची अवकात नसते, स्वतःच्या आई बहिणीला असं झबाळून ठेवतेत कुठं काय माहिती, घालून ठेवते आणि दुसऱ्याच्या इथं येऊन अशा पोस्टवर कमेंट करते. त्यांना ना काम येत ना धंदे येत, रिकामे टगे हिंडतेत असे असे वाऱ्यावर वाऱ्यातून डोक्यावर परत. अरे तुझी लायकी नाही व्हिडिओ काढायची, दुसऱ्याला कशाला नाव ठेवतो भाड्या. मला लय बोलता येतंय पण मी इथं काय म्हणतात ते फेसबुकवर आहे म्हणून माझी जीभ आवरते आवरते आळा घालते. जर तू समोरासमोर येऊन असं बोललास ना, तुझी नाही ना खालचं वरचं सगळं छाटून काढलं, माझं बी नाव दुसरं ठेव. उगं आपलं प्रेमाने सांगते, प्रेमाने व्हिडिओ काढते, प्रेमाने कमेंट करते, तर उगं माजल्यासारखं करू नका जास्त. मला बी येते चांगली सगळी काढता, समजलं ना. आता इथून पुढे जर घाण कमेंट आला ना, तुमच्या नावासोबत तुमच्या नाही ना इज्जतीचा कचरा केला आणि तुमची प्रोफाईल डिटेल काढून तुमच्यावर कंप्लेंट केली, माझं बी नाव नाही दुसरं ठेवा. मग उगं वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या, तर जास्तच माजल्यासारखं करायला लागलेत काही जण. व्हिडिओ आवडतेच बघायचे, नाही आवडत स्किप करायचं आणि पुढे जायचं. असलं येऊन गु खायचं नाही माझ्या कमेंट बॉक्समध्ये. माझी स्वतःची कमेंट बॉक्स आहे ते, माझा व्हिडिओ माझी कमेंट बॉक्स आहे, माझी स्वतःची. तो फेसबुकने मला अधिकार दिलेला आहे. तुम्ही कोण नाहीत माझ्या कमेंट्स बॉक्स. अरे तू काढ ना व्हिडिओ, तुझ्या खाली बघ ना कसले छपरी भांगार आहेस तू, ती तुला तुझी लायकी समजन. तू एक मोलुल्यासारखा असे असे फोटो ठेवलाय आणि त्याला बाय बाई तरी त्याच्यापेक्षा जरा चांगला फोटो ठेवती. हिथं उलसकन हिथं उलसकन हे मोलुलं. काय धंदे यार, तुझं थोबाड बघ, तुझी लायकी बघ आणि मग दुसऱ्याला खाली येऊन कमेंट कर ना. आ तर चला जरा मी आता जस्ट कमेंट बघायला ही जरा जास्तच म्हणायला लागली, तर म्हणलं चला काढा व्हिडिओ. बाकी माझे फॉलोअर्स तुम्ही काही राग मानू नका, तुमच्यासाठी नाही आहे. हे जे कमेंट करतात ना ह्यांना एकदा हे उत्तर द्यायचंच होतं, कारण याच्यापेक्षाही मी खूप घाण आणि खालच्या दर्जाचं बोलू शकते, पण खूप लोक बघतात, चांगले पण बघतात, त्याच्यामुळं नको वाटतं. तर अशाच ज्यांनीही घाण कमेंट केल्यात काही सगळ्यांना सूट होतं. अहो जे घाण कमेंट त्यांचे थोबाडं बी बघायच्या लायकीचे नसतात, ते व्हिडिओ काय करणार, त्यांची लायकी ना तर तुम्ही व्हिडिओ काढा म्हणावं, कॅमेरा समोर येऊन व्हिडिओ काढा, मग तुम्हाला कळन कसं असतंय ती लायकी नाही. एखादा फोटो टाकतात, आता मलूला फेक अकाउंट काढतात आणि करीत बसतात कमेंट, भिकार बंबू. चला टाटा बाय.